चला तर मग आज बनवूया मस्त असे एक किलो प्रमाणामध्ये नाचणीचे पापड. कसे बनवायचे, त्याची खिशी कशी घ्यायची किंवा जे आपण पीठ असतं ते वस्त्रगाळ कसं करायचं, भिजत किती दिवस घालायचं, सर्व टिप्स सहित सांगितलेलं आहे. एकदम खुसखुशीत होतात, एकदम चवदार होतात. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तर पापड बनवण्यासाठी इथे मी एक किलो नाचणी घेतलेली आहे. तुम्ही ज्या प्रमाणात तुम्हाला बनवायची आहे तितकी घेऊ शकता. तर नाचणी जशी दिसते तशी अजिबात नाही, किती सुंदर दिसते असं वाटते, यामध्ये काहीच नाही, पण असं अजिबात नाही आहे. जेव्हा आपण यामध्ये पाणी टाकू ना त्यावेळेस कळतं खरंच यामध्ये किती माती आहे. जर काही खडे वगैरे असतील तर व्यवस्थित नीट करून घ्या, स्वच्छ करून घ्या. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि दोन मिनटं असंच ठेवून घ्यायचं आहे. जी माती असते ती व्यवस्थित विरघळल्या जाते. तर नंतर हाताने काय करायचं, याला व्यवस्थित असं रगडून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती घाण पाणी झालेलं आहे. अगदी यामध्ये भरपूर प्रमाणात माती होती. जेव्हा आपण बघितली त्यावेळेस अजिबात नव्हती, किती घाण पाणी निघलेलं आहे. आपण सर्व पाणी काढून घेणार आहोत आणि नंतर यामध्ये परत तितकंच पाणी मी घातलेलं आहे. ते पण पाणी भरपूर प्रमाणात खराब झालेलं आहे. बघू शकता तुम्ही एकदम घाण पाणी निघलेलं आहे मातीचं. तर हाताने व्यवस्थित अशा पद्धतीने हलक्या हाताने रगडून घ्यायचे आहे आणि हे पाणी पण आपण काढून घेणार आहोत. हीच पद्धत आपल्याला ठेवायची आहे जोपर्यंत एकदम स्वच्छ नितळ पाणी यावरती तरंगत नाही. तर तुम्ही बघू शकता मी आता पाणी घातलेलं आहे, ते एकदम स्वच्छ आहे, अजिबात काळं वगैरे पडलेलं नाही. नंतर यावर मधली जी नाचणी आहे ती थोडं थोडं पाणी घालून वरची वरची आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायची आहे, काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हलक्या हाताने वरची वरची जी नाचणी असते ती दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. जर यामध्ये बारीक खडे किंवा वाळूचे कण वगैरे असतील, मातीचे कण असतील तर ते पाण्यामध्ये जे विरघळलेले नाही ते बुडामध्ये साचून राहतील. थोडं थोडं पाणी करून टाकून त्यामध्ये हीच प्रोसेस आपल्याला कंटिन्यू करायची आहे. तर बघू शकता शेवट यामध्ये अगदी थोडीशी नाचणी बाकी राहिलेली आहे, ती पण आता आपण यामध्ये न टाकता व्यवस्थित साईडला काढून घ्यायची आहे. बघू शकता बारीक असे काळे काळे यामध्ये खडे राहिलेले होते. तर ही नाचणीमध्ये आता काय करायचं, त्या भांड्यामध्ये भरपूर पाणी, एक ते दोन इंच पाणी वरती राहील इतकं पाणी घालून झाकून आता ही आपण दोन दिवस अशीच ठेवणार आहोत. तीन दिवस चार दिवस भिजत घालायची काही गरज नाही, कारण याचा नंतर वास येत असतो. दोन दिवसानंतर तुम्ही बघू शकता गरमीचे दिवस आहेत त्यामुळे त्यावर भरपूर प्रमाणात आंब आली होती. काढून घ्यायची आहे आणि दोन पाण्याने स्वच्छ नाचणी मी धुवून घेतलेली आहे. आता एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. मी खाली एक दुसरं भांडं ठेवलेलं आहे, टोप ठेवलेला आहे मोठा, त्यावर कॉटनचा कपडा घालून घ्यायचा आहे किंवा रुमाल घ्या, स्कार्फ घ्या जो असेल तो, आणि त्यामध्ये नाचणी घालून घ्यायची आहे. त्यामध्ये भरपूर पाणी परत घालून घ्यायचं आहे आणि नंतर याची आपण पोटली बांधून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर यामधलं जे पाणी आहे ते सर्व निचरून जातं. जसे आपण मटकीला मोड आणण्यासाठी बांधतो ना त्याच पद्धतीने आपण बांधून घेणार आहोत.
एक भांडं ठेवायचं आहे खोलगट खाली, त्यावर जाळी चाळणी ज्या असेल त्या ज्यामधून पाणी खाली निरचून जाईल असं ठेवून घ्यायचं आहे आणि बांधून घेतलेली पोटली यावरती ठेवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही मस्त यामधून पाणी जे आहे ते खाली निरचून जाते. रात्रभर मी असंच ठेवून घेतलेलं आहे. आता आपण सकाळी बघूया जी आपण नाचणीची पोटली बांधून ठेवली होती ती आता कशी झालेली आहे. पोटलीचा तर रंग बदललेला आहे, पांढरी होती आता लालसर झालेली आहे. तर बघा मस्त अशी ही जी नाचणी आपण भिजत घातली होती ती मस्त हिला मोड आलेले आहेत. अगदी छोटे छोटे तिळासारखे याला मोड आलेले आहेत. बघू शकता काय सुंदर दिसते. जर तुम्ही जास्त वेळ ठेवली तर हे मोड अजून थोडे मोठाले होतील, पण हरकत नाही. एक रात्रभर जरी भिजत ठेवली तर हिला मस्त असे मोड येतात. मोड आले की जी आपल्या पापड्या असतात ना जास्त काळसर वगैरे येत नाहीत, मस्त अशा पांढऱ्या दिसतात, जास्त लालसर किंवा काळ्या दिसतात तशा होत नाहीत. त्याला एक वेगळीच चमक चकाकी येते. आता ही आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया कपड्यामधून आणि घरातच फॅन खाली आता ही सुकवून घेणार आहोत. एका कॉटनच्या कपड्यावर घालून आपण भिजत घालून घेऊया आणि नंतर हिला आपण एक दिवसभर छान फॅनखाली सुकवून घेणार आहोत. आता आपण ही काढून घेऊयात एका भांड्यामध्ये. मस्त अशी वाळलेली आहे. आता हे पीठ दळून आणायचं आहे. नंतर याची प्रोसेस पुढची एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेते आणि याच टोपला मी एक कॉटनचा जो रुमाल आहे तो बांधून घेणार आहे. म्हणजेच आपण याचं वस्त्रगाळ करणार आहोत या पिठाचं. बांधून घेतलेल्या रुमालाला काय करायचं, त्यावरती थोडं थोडं पीठ आपण घ्यायचं आहे आणि हाताने अशा पद्धतीने याला घासून घ्यायचं आहे, जेणेकरून जे पीठ असतं ते खाली नि पडून जातं आणि जो चोथा असतो याचा जो कोंडा असतो तो वरतीच यावरती अशा पद्धतीने राहतो. सर्व पीठ जे आहे ते मी याच पद्धतीने वस्त्रगाळ करून घेतलेला आहे, बघू शकता. तर यामध्ये कमी जास्त एक पावशर अडीचशे ग्रॅम इतका चोथा निघलेला आहे एक किलो नाचणीमध्ये आणि कमीत कमी हे सातशे ते साडेसातशे ग्रॅम इतकं पीठ आहे, म्हणजेच पाऊण किलो. एका भांड्याने मोजून घ्यायचं आहे, बाऊल असो, पातेलं असो किंवा कटोरा असो, कशाने पण एक मोजून घ्यायचं आणि नंतर त्याच भांड्याने यामध्ये पाणी घालायचं आहे, दीड भांडं. म्हणजे मी एक टोप जे पीठ होतं त्या दीड टोप इतकं पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता एका वाटीमध्ये डिंक घेतला आहे एक चमचाभर, तो छान असा बारीक करून घ्यायचा आहे. जास्त असेल तर मिक्सरमधून वाटून घेतला तरी चालेल, किंवा जर तुम्ही एक दोन तीन तास आधी जर भिजत घातला तर तो पूर्ण पाण्यामध्ये वितळून जाईल. मी लगेच करणार आहे त्यामुळे मी वाटून घेतला आणि पाणी घालून थोडंसं साईडला ठेवूया. आता यामध्ये मी एक दोन चमचे तीळ घेतलेत, एक चमचा जिरं घेतलं आहे, एक चमचाभर ओवा घेतला आहे, एक चमचाभर खसखस घेतली आहे आणि एक चमचाभर पापडखार घेतलेला आहे. पाणी उकळलेलं आहे आणि जो आपण डिंक वितळून घेतला होता तो यामध्ये घालून घेतला आहे. त्याचबरोबर सर्व ओवा, जिरं, खसखस, पापडखार सर्व यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान अशी उकळी काढून घेतली आणि नंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ कमीच घाला म्हणजे खारट होणार नाहीत. नंतर जे आपण वस्त्रगाळ केलेलं नाचणीचं पीठ होतं ते यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्याला असे लाटण्याने होल पाडून घ्यायचे आहेत आणि झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत झाकून ठेवायचं आहे जोपर्यंत सर्व पीठ आतमध्ये जाऊन त्यावरती पाणी येणार नाही. आता त्यामधलं झाकण काढून मस्त असं हे हटवून घ्यायचं आहे. व्यवस्थित खिशी तयार करून घ्यायची आहे. सर्वात अवघड जो पापड बनवायची जी पद्धत आहे ती म्हणजेच खिशी घेणं. खिशी व्यवस्थित आली की पापड्या पण आपल्या खूप छान येतात आणि कलर पण खूप मस्त येतो. एकदा हटून घ्यायचा आहे आणि यावर पाच मिनिटासाठी कमी गॅस करून झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे आणि नंतर परत आपल्याला हीच प्रोसेस एक दोन ते तीन वेळा करायचं आहे. म्हणजेच पंधरा ते वीस मिनटं छान असं कमी गॅसवर हे पापडचं जे पीठ आहे, खिशी आहे, ही आपल्याला मस्त वाफलून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे. याच पद्धतीने व्यवस्थित खिशी घ्यायची आहे. यामध्ये आपण तेलाचा एक थेंबही वापर केलेला नाही. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर नंतर काय करायचं आहे, कॉटनचा रुमाल घेतलेला आहे आणि झाकून ठेवलेला आहे. एक दोन मिनटं आपण कॉटनचा रुमाल ठेवून झाकून ठेवायचा आहे, म्हणजे खिशी आपली मस्त अशी मऊ होईल. आता एक कॅरीबॅग घेतली आणि घे करून घेतलेली खिशी कॅरीबॅगमध्ये घालून व्यवस्थित अशी हाताने अशा पद्धतीने तिला एकजीव करून घ्यायचं आहे. जर एखादी गाठ वगैरे असेल तर ती निघून जाईल. आता कॅरीबॅगमधनं काढून घ्यायचे आहे. बघू शकता काय मस्त अशी खिशी तयार झालेली आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि याची मस्त अशी आपल्याला जेवढ्या प्रमाणात मोठी जी पापडी बनवायची आहे, ज्या आकाराच्या बनवायच्या आहेत त्याच आकाराची लाटी तयार करून घ्यायची आहे. थोडंसं तेल आणि पाणी आपण कॅरीबॅगला लावून घेणार आहोत, म्हणजे पापड्या आपल्या चिटकणार नाहीत. प्रत्येक वेळेस लावायची गरज नाही आहे, फक्त एकदा लावलं तर ही आपल्याला शेवटपर्यंत पुरतं. आणि त्यावरती परत दुसरी कॅरीबॅग ठेवून मस्त असं प्रेस करून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे. बघू शकता काय पातळ आणि मस्त अशा सुरेख पापड्या तयार होतात. एकदम चकाकी आलेली आहे. जे आपण डिंक वापरलेला आहे त्यामुळे अजिबात चिटकणार नाहीत किंवा चिरणार नाहीत, फाटणार नाहीत. एकदम छान अशा ह्या पापड्या तयार होतात. त्यापेक्षाही सोपी पद्धत आहे. ज्या कापडवर आपण टाकणार आहोत त्यावर लाटी ठेवायची, वरून मेन कापडाची जी आपण पिशवी ठेवली होती ती ठेवायची आहे आणि दाबून घ्यायची आहे. लहान मोठ्या हव्या तशा पापड्या तयार करून घ्यायच्या. बघू शकता मस्त अशा वाळून दोन दिवस मी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. सर्व पापड्या तयार आहेत. मी काही पापड्या मोठ्या आकारात बनवल्या आणि त्याला नंतर चाकूने चौकोनी भागामध्ये काप करून घेतले, त्या पण मस्त अशा वाळलेल्या आहेत. बघू शकता ह्या पण चौकोनी पापड्या खूप छान झालेल्या आहेत, अजिबात कापडाला चिटकत नाहीत.
आता आपण तळून पण बघूयात. बघा मस्त अशी याला चमक खूपच छान आलेली आहे. तेलाचा एक थेंबही वापर न करता मस्त अशा पापड्या तयार झालेल्या आहेत. तेलामध्ये टाकताच अगदी दुपटीने फुलतील अशा ह्या पापड्या तयार होतात. बघा मस्त अशी पापडी तळून वर आलेली आहे. जसे आपले पापड असतात ना विकत्रीचे, तसेच यावर छोटे छोटे बबल्स पण आलेले आहेत आणि टंब अशा ह्या फुगलेल्या पण आहेत. बघू शकता अगदी छोटीच पापडी किती प्रमाणात फुलते, दोन ते तीन पटीने जास्त फुललेले आहेत. तर एकदम खुसखुशीत अशा ह्या पापड्या तयार होतात, अजिबात काळ्या होत नाहीत, मस्त अशा पांढऱ्या दिसत आहे आणि एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.